नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
नांदेड जिल्ह्यासह देगलूर तालुक्यात पावसाची हजेरी, तालुक्यात 9.33 मिलीमीटर पावसाची नोंद. बिलोली तालुकास्तरीय खो-खो स्पर्धेत गतवर्षीप्रमाणे सगरोळीचे वर्चस्व. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी विशेष अभियान राबवणार जिल्हा परिषद उपाध्यक्ष दिलीप धोंडगे. कर्मयोगी बाबासाहेब देशमुख यांच्या पुण्यतिथी निमित्त सगरोळीत श्रमदान.
आता बातमीपत्र विस्ताराने.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने विशेष अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा कृषी व पशुसंवर्धन सभापती दिलीप धोंडगे यांनी दिली आहे.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने विशेष अभियान राबविण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा कृषी व पशुसंवर्धन सभापती दिलीप धोंडगे यांनी दिली आहे. मागील 2-3 वर्षापासून जिल्ह्यात पाणी टंचाई, गारपीट, अवकाळी पाऊस इत्यादी नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी बाधित होत आहेत. जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी नैसर्गिक पाण्यावर शेती करतो. निसर्गाच्या आपत्तीमुळे शेतकरी नैराश्याच्या चक्रात अडकला आहे. शेतकऱ्यांना चक्रातून बाहेर काढण्यासाठी कुटुंबनिहाय उपाययोजनांसाठी परिणामकारक असा विशेष अभियान राबविण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने पशुसंवर्धन विभागाच्या वतीने कंत्राटी पद्धतीने मांसल कुक्कुट पक्षी पालनाचा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. जिल्ह्यात शासकीय पशुवैद्यकास प्रतिवर्ष किमान 900 कृत्रिम रेतनाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. 24 जुलैच्या शासन निर्णयानुसार पशुसंवर्धन विभागाच्या उपाययोजना करण्यात येणार असून या जिल्ह्यातील प्रत्येक शासकीय व जिल्हा परिषद संचलित पशुवैद्यकीय दवाखान्यांसाठी प्रतिवर्ष किमान 900 कृत्रिम रेतने करण्याचे शासनाचे उद्दिष्ट असून याची तातडीने अंमलबजावणी करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील कृत्रिम रेतन करणारे सेवादाता, खाजगी कृत्रिम रेतन करणारे शासकीय संस्थांमध्ये कार्यरत पशुसंवर्धन विकास अधिकारी, सहाय्यक पशुसंवर्धन विकास अधिकारी व पशुसंवर्धन पर्यवेक्षक यांच्यासाठी कृत्रिम रेतन प्रशिक्षणाचे आयोजन करून कृत्रिम रेतनाचा दर्जा वाढविण्याकरता प्रयत्न करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा कृषी व पशुसंवर्धन सभापती दिलीप यांनी दिली आहे.
नांदेड जिल्ह्यासह देगलूर तालुक्यात कालपासून पावसाची रिमझिम चालूच आहे. या पावसाने पिकाला जीवनदान मिळाले आहे, म्हणून शेतकरी सुखावले आहेत.
नांदेड जिल्ह्यासह देगलूर तालुक्यातही कालपासून पावसाने हजेरी लावली आहे. 2-3 महिन्यापासून उघडीप दिलेल्या पावसाने कालपासून तालुक्यातील हानेगाव, मरखेल, कटरखेड, अंतापूर, खानापूर, शहापूर, आकूर इत्यादी ठिकाणी पाऊस रिमझिम चालूच आहे. या पावसामुळे शेतकरी सुखावले आहेत. यामुळे पिकाला जीवनदान मिळाले आहे. मराठवाड्यातील जलाशयामध्ये फक्त 7% पाण्याचा साठा आहे. पावसाची अशीच रिमझिम चालू राहिली तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही सुटेल अशी आशा नागरिकातून होत आहे. करखेडा तलावाचा पाण्याचा साठा वाढून पिण्याच्या पाण्याचेही प्रश्न सुटतील अशी आशा नागरिक लावून बसले आहेत. या रिमझिम पडलेल्या पावसाने पाणी जमिनीत मुरल्यामुळे पाण्याची जमिनीतली पातळी वाढेल अशी आशा आहे.
वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
बिलोली तालुका क्रीडा कार्यालयाच्या वतीने नुकतेच बिलोली तालुकास्तरीय खो-खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत तालुक्यातील 12 संघ सहभागी झाले होते. गतवर्षीप्रमाणे याही वर्षी सगरोळी संघाने आपले वर्चस्व कायम राखले.
बिलोली तालुका क्रीडा कार्यालयाच्या वतीने नुकतेच बिलोली तालुकास्तरीय शालेय ग्रामीण क्रीडा स्पर्धेचे आयोजन केले असून दिनांक 11 ऑगस्ट रोजी सगरोळीच्या सनराईज क्रीडा मैदानावर खो खो स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेचे उद्घाटन सगरोळीच्या शिवाजी हायस्कूल प्रशालेचे मुख्याध्यापक विठ्ठल जाठोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यात तालुक्यातील 12 संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेत परंपरेप्रमाणे सगरोळीच्या संघांनी आपले वर्चस्व अबाधित राखले. यात 14 व 16 वर्षाखालील मुले गटात सैनिकी विद्यालय सगरोळीने प्रथम क्रमांक पटकाविला. 17 वर्षाखालील मुले व मुली या गटात शिवाजी हायस्कूल सगरोळीने प्रथम क्रमांक पटकाविले, तर 19 वर्षाखालील मुली या गटात कस्तुरबा गांधी विद्यालयाने बिलोली या शाळेने प्रथम क्रमांक पटकाविले असल्याचे तालुका क्रीडा संयोजक नंदकिशोर जाधव यांनी आमचे नमस्कार लाईव्हचे प्रतिनिधी यादव लोकडे यांच्याशी बोलताना सांगितले. या स्पर्धेत गंगाधर बेळगे, विजय बिडकर, मुन्ना ठाकूर या क्रीडा शिक्षकांनी पंच म्हणून काम पाहिले. या स्पर्धेचे नियोजन बिलोली पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी दिग्रसकर व तालुका क्रीडा संयोजक नंदकिशोर जाधव यांनी केले. सर्व यशस्वी संघाचे प्रशालेच्या वतीने कौतुक करून पुढील स्पर्धेत शुभेच्छा दिल्या.
सगरोळीसारख्या ग्रामीण भागात शिक्षणाची गरज लक्षात घेऊन कर्मयोगी बाबासाहेब देशमुख यांनी 9 ऑगस्ट 1960 रोजी संस्कृती संवर्धन मंडळाची मुहूर्तमेढ रोवली. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त सगरोळीसारख्या ग्रामीण भागात श्रमदानाचे आयोजन करण्यात आले होते.
कर्मयोगी बाबासाहेब देशमुख यांच्या 11व्या पुण्यतिथीनिमित्त गेल्या 8 दिवसापासून संस्थेच्या विविध विभागाच्या वतीने दिनांक 11 ऑगस्ट रोजी सगरोळी गावात श्रमदान, दिनांक 12 ऑगस्ट रोजी ज्युनियर बेसिक स्कूल प्रशालेत महाभारतावर आधारित कथा स्पर्धा, तर दिनांक 14 ऑगस्ट रोजी चंपाबेन नानालाल हॉस्पिटल येथे स्त्रीरोग निदान व उपचार शिबिर अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 16 ऑगस्ट रोजी सगरोळी येथील संस्कृती संवर्धन मंडळ या संस्थेचे संस्थापक स्वर्गवासी कर्मयोगी बाबासाहेब देशमुख यांची 11वी पुण्यतिथी आहे. सगरोळी सारख्या ग्रामीण भागात शिक्षणाची गरज लक्षात घेऊन कर्मयोगी बाबासाहेब देशमुख यांनी 9 ऑगस्ट 1960 रोजी संस्कृती संवर्धन मंडळाची मुहूर्तमेढ रोवली. कर्मयोगी बाबांनी स्थापन केलेली ही संस्था आज शिक्षणासोबतच पाणलोट, आदिवासी विकास प्रकल्प, आरोग्य, कृषी अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून संस्थेने आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. गरीब, अनाथ व मागासलेल्या विद्यार्थ्यांच्या उत्कर्षासाठी ही संस्था अहोरात्र झटत असते. कर्मयोगी बाबासाहेबांनी स्वतः समाजासाठी वाहून घेतले होते. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना केंद्र शासन व महाराष्ट्र शासनाच्या विविध पुरस्काराने गौरविण्यात आले होते. बाबासाहेबांनी समाजासाठी केलेले कार्य आजही या संस्थेच्या वतीने अखंडितपणे चालू आहे. बाबासाहेबांच्या 11व्या स्मृतिदिनानिमित्त दिनांक 11 ऑगस्ट रोजी आयोजित श्रमदानामध्ये संस्थेच्या विविध विभागाच्या कार्यकर्त्यांनी व विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन गावातील व गल्लीतील केरकचरा जमा करून गाव स्वच्छ करण्यात आले आहे.
संक्षिप्त. लोकसभेत अडवाणी गहिवरले, विरोधकांच्या आरोपांना उत्तर दिल्यानंतर सुषमांची पाठ थोपाटली. राज्य सरकारनं वादाची हंडी फोडली, दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा. भाजप खासदाराच्या टिप्पणीमुळे सोनिया गांधी भडकल्या. शरद पवार 14 ऑगस्टपासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर. भारत श्रीलंका पहिल्या दिवसाचा खेळ संपला, भारत मजबूत स्थितीत. श्रीलंका 183. भारत श्रीलंका पहिल्या दिवसाचा खेळ संपला, भारत मजबूत स्थितीत. श्रीलंका 183 10 बाद, तर भारत 128 रनांवर 2 बाद. सुविचार. प्रत्येक जण जग कसं बदलेल याचाच विचार करत असतं, पण स्वतः बदलायला कोणीही तयार नसतं. रामेश्वर धुमाळ, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
नांदेड जिल्ह्यासह देगलूर तालुक्यात पावसाची हजेरी, तालुक्यात 9.33 मिलीमीटर पावसाची नोंद. बिलोली तालुकास्तरीय खो-खो स्पर्धेत गतवर्षीप्रमाणे सगरोळीचे वर्चस्व. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी विशेष अभियान राबवणार जिल्हा परिषद उपाध्यक्ष दिलीप धोंडगे. कर्मयोगी बाबासाहेब देशमुख यांच्या पुण्यतिथीनिमित्त सगरोळीत श्रमदान.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.